एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत हद्दीतील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरिता घरपोच वाटप होणाऱ्या multi mix cereals and proteins खाऊच्या पॅकेटमध्ये मेलेला उंदीर आढळून आला आहे. यामुळे लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात ही घटना घडली असून महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या घटनेची दखल घेऊन सदर वितरण करण्यात आलेल्या खाऊच्या वाटपाबाबत चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी पालक वर्गातून होत आहे. सदर घटनेमुळे पेण तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत वडखळ ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीन अंगणवाड्या असून त्यातील अंगणवाडी क्रमांक तीन मध्ये सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांकरिता घरपोच वाटप करण्यासाठी येणारे मल्टीमिक्स सिरियल्स अँड प्रोटीन्सचे batch number M M C C तेराशे एकावन्न प मधील पाकिटातील खाऊमध्ये मेलेला उंदीर आढळून आला. ही बाब अंगणवाडी सेविका यांच्या लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला आहे. सदर घटनेची खबर मिळताच गटविकास अधिकारी म्हणून नुकताच पदभार स्वीकारलेल्या सोनल सूर्यवंशी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे अधिकारी प्रमोद पाटील यांनीही घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. Janoday करिता विनायक पाटील, पेण.